लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या अकरा नोव्हेंबरच्या भागामध्ये आपल्याला आता अद्वैतच्या समोर खूप मोठं सत्य उलगडताना दिसणार आहे. प्रेक्षकांनो, खूप मोठा सत्याचा आपल्यासमोर उलगडा होताना दिसणार आहे. इकडे आता सांगत असते संगीता, ए काजल, त्या बांगडीवाल्याला फोन लाव आणि तिला सांग वेळेमध्ये यायला. काजल सांगते, हो आई, मी करते कॉल. यावरती ती सांगते, तायडे तुझ्याकडे त्या बांगडीवालीचा नंबर आहे ना, दे बघू. असं म्हटल्यावरती ती कलाचा फोन घेते आणि पाहते तर काय, कलाच्या फोनमध्ये वॉलपेपर आता इकडे अद्वैतचा आणि तिचा तो फोटोशूटचा असतो. आणि त्यानंतर ती सांगते, आई बघितलंस का तायडीच्या मोबाईलमध्ये वॉलपेपर काय आहे ते? यावर ते संगीता म्हणते, असू दे ग, लक्ष्मीनारायणाचा जोडा अगदी खुलून दिसतोय. असं म्हटल्यावर ती कला आता लाजते. बरं, हे सगळं चालू असताना लगेचच ती बांगडीवालीला कॉल करते आणि बांगडीवालीला कॉल करून संगीता सांगायला लागते, ताई वेळेत या बरं का, आणि सगळ्या प्रकारच्या बांगड्या वगैरे घेऊन या, कोणत्याही प्रकारची चूक व्हायला नको, आमचे व्याही कोण आहेत माहिती आहेत ना. इकडे हे सगळं चालू असताना संगीता सरोजला पण कॉल करते आणि सरोज मॅडम, अहो आज यायचंय माहिती आहे ना बांगड्या भरायला. यावरती सरोज म्हणते, हो हो, बांगडी भरण्याच्या कार्यक्रमासाठी आम्ही आता निघालेलोच आहोत आणि कसं आहे ना, बांगड्यांची साईज वगैरे तुम्हाला ऑलरेडी रजनीने पाठवले ना. यावरती संगीता म्हणते, हो हो. अद्वैत म्हणतो, चला चला. त्यावरती मग आता लगेच सरोज म्हणायला लागते, तू कुठे चाललास? यावरती तो म्हणतो, बांगडी भरण्याचा कार्यक्रम आहे ना, त्याच ठिकाणी जायला निघालोय मी. यावरती सरोज म्हणायला लागते, बांगडी भरण्याच्या कार्यक्रमामध्ये तुझं काम काय रे? यावरती तो म्हणतो, नाही नाही, मी याच्या आधी सुद्धा ऐकलेलं आहे की बांगडीनं बांगडी भरण्यासाठी एक विधी असा असतो की त्याच्यामध्ये नवरा मुलगा सुद्धा आता बायकोच्या हातामध्ये बांगडी भरतो. यावरती आता इकडे सं इकडे सांगायला लागते सरोज, असा कोणताही विधी आपल्यामध्ये केला जात नाही आणि नवीन काहीतरी विधीसाठी तू आता उगाचच हे काढू नकोस, काहीच गरज नाहीये. आबा म्हणतात, उतावळा नवरा आणि खरंच गुडघ्याला बाशिंग, अद्वैत काही तुझं इथे चालणार नाहीये, कळतंय का तुला, अजिबात जायला मिळणार नाहीये. असं म्हणत आबा आता अद्वैतला चांगलेच ओरडतात आणि आता तुझं जाण्याचं खरंच काही काम नाहीये असं त्याला सांगतात. आणि त्यानंतर अद्वैत म्हणतो, काय आहे हे, म्हणजे आता मला जाता पण येत नाही, पण मी कोण आहे, मी अद्वैत चांदेकर आहे, त्यामुळे मी जाणार म्हणजे जाणार कसंही करून. पण तितक्यात आता ऑफिसमधून त्याला कॉल आलेला आहे आणि ऑफिसमधून कॉल आल्यावरती त्याला आता सरोज सांगते, अद्वैत अरे जा, तुला घरात बसून कंटाळा आला होता ना, तर आत्ताच्या आत्ता तू बाहेर जा, ऑफिसमध्ये काही तुझ्या सह्या पेंडिंग आहेत आणि त्यामुळे त्या सह्या करण्यासाठी तुला बोलवलंय. असं म्हटल्यावरती मग आता अद्वैत म्हणतो, ठीक आहे जातो. आणि त्यानंतर अद्वैत बाहेर पडला आणि तो म्हणतो, मला माझा मोबाईल तरी मिळेल का, मोबाईल दिला तर नक्कीच मी जाईन. असं म्हणत अद्वैत आता मोबाईल घेतो आणि त्यानंतर मग आता अद्वैत तिकडून जायला निघालेला आहे. त्याला खरं तर प्रेक्षकांनो जाण्याची इच्छा तर बिलकुल नाहीये, पण आता कामासाठी त्याला जायला लागतंय आणि इतकंच काय तर तिकडून आता त्याला खऱ्यांच्या घरी सुद्धा जायचं आहे. बरं, हे सगळं झाल्यावरती कला आता देवाच्या इथे बसलेली आहे आणि कला आता देवीकडे मागणं मागते, हे सगळं जे काही कार्य आहे ते कार्य निर्विघ्नपणे आता पार पडू दे, या कार्यामध्ये कोणत्याही प्रकारची काहीही अडचण आता नको येऊ दे, काही झालं तरी सुद्धा हे कार्य व्यवस्थितपणे पार पडू दे, असं ती आता देवाकडे मागणं मागत आहे. बरं, हे सगळं होत असताना आता इकडे अति सांगते आणि मला चांदेकरची भेट सुद्धा होऊ दे, जे काही सगळं खरं आहे ते मला त्याला आता सांगायचं आहे, असं ती विचार करते आहे. पण आता तिला माहीत नाहीये की कधी एकदा अद्वैतची आणि तिची भेट होणार आहे ते. बरं, हे सगळं चालू असताना कलाच्या मनामध्ये अनेक शंका कुशंका सुद्धा येत आहेत प्रेक्षकांनो, की कसं होणार, काय होणार, किंवा या सगळ्यामध्ये आता मी चांदेकरपर्यंत सत्य आता पोहोचू शकेन की नाही, या गोष्टी तिच्या मनामध्ये चालू आहेत. बरं, हे सगळं चालू असताना इकडे आता संगीता आणि दिनकर हे दोघं जण कलासाठी एक ग्रॅमचे दागिने खरेदी करायला निघालेले आहेत आणि ते चांदेकर ज्वेलर्समध्ये येताच अद्वैत येतो आणि तुम्ही निघा, मी यांना अटेंड करणार आहे असं म्हणतो. नेमका अद्वैत त्याच वेळेला तिकडे पोहोचल्यावरती आता इकडे तो सांगतो, अरे वा, म्हणजे मला समजलं की तुमच्या मुलीचं लग्न आहे. यावरती संगीता म्हणते, हो तर आमच्या मुलीचं लग्न आहे आणि हे लग्न आता कोणासोबत होणार आहे तुम्हाला माहिती आहे का? तर हे लग्न होणार आहे the great Advait Chandekar यांच्यासोबत. यावरती तो म्हणतो हो. संगीता म्हणते पण हे सगळं तुम्हाला कसं माहिती? यावरती तो म्हणतो मला कसं माहिती, कोण आहे मी? असं म्हटल्यावरती मग आता ती सांगते हो हो बरोबर आहे, तुम्ही तर the great Advait Chandekar आहात ना. आता इकडे सासू आणि जावयाची छानपैकी थट्टा मस्करी चालू आहे आणि त्यानंतर मग आता तो अद्वैत सांगायला लागतो, बरं आठवलं, विसरण्याच्या आधी आता, आणि असं म्हणत तो पॉकेट काढतो, त्याच्यामधून पैसे काढतो आणि तो म्हणतो हे घ्या. यावरती दिनकर म्हणतो, हे बघा जावई बापू, तुम्ही काही असं वाटून घेऊ नका की आम्ही तुमच्या बायकोची हौस करणार नाही, आम्ही आमच्या परीने नक्कीच तिची हौस करू. असं म्हटल्यावरती तो म्हणतो, हे बघा मला माहिती आहे की तुम्ही आता हौस करणार नाही असं नाही आहे, पण पण मला असं वाटतंय की माझ्या बायकोसाठी काही खास असेल किंवा आता तिला काही खास हवं असेल, मग ती एखादी साडी असेल, एखादा मेन्यू असेल जेवणामधला किंवा एखादा दागिना किंवा अजून काही तिच्या मनामध्ये असेल तर ते माझ्या वतीने पूर्ण व्हावं असं मला वाटतंय, त्यामुळे प्लीज तुम्ही घ्या. आता इकडे दिनकर सांगतो, ठीक आहे, तुमच्या आनंदासाठी, फक्त तुमच्या आनंदासाठी मी हे सगळं करायला तयार आहे असं तो म्हणायला लागतो. आणि त्यानंतर मग संगीता सांगते, ठीक आहे जावे बापू, आम्हाला तुम्ही आता एक ग्रॅमचे दागिने दाखवा. यावरती मग आता अद्वैत म्हणतो, एक ग्रॅमचे दागिने कशासाठी तुम्हाला?
आता तर तुमच्या जावयांनी तुम्हाला गिफ्ट दिलेलं आहे, आता चांगले घसघशीत सोन्याचे दागिने बघा. असं म्हटल्यावरती मग आता तो सांगायला लागतो, कसे दागिने दाखवू मी तुम्हाला. त्यानंतर मग आता एक एक करत तो दागिने काढतो आणि त्यावेळेला मग आता सांगायला लागते संगीता, जावई बापू अहो तुमच्या आवडीचेच दागिने दाखवा, म्हणजे तुमचीच आवड कलाला पसंत पडेल, बरोबर की नाही. असं म्हटल्यावरती मग आता तो सांगतो ठीक आहे. मग तो त्याच्या आवडीनुसार एक दागिना काढतो आणि तो सांगतो, तुम्हाला माहिती आहे का हे दागिने सुद्धा आता खरेनेच डिझाईन केलेले आहेत, हे खरेच डिझाईन आहे. असं म्हटल्यावरती मग ती म्हणते अरे वा. संगीता म्हणायला लागते म्हणजे आपली कला म्हणजे हुशारच आहे, शेवटी मुलगी कोणाची आहे. यावरती अद्वैत म्हणतो मुलगी कोणाची आहे, बायको कोणाची आहे, बायको. यावरती ती सांगते हो पण त्याच्या आधी माझी मुलगी ना. यावर तो म्हणतो आपण असं म्हणू शकतो की ती तुमच्यासोबत राहून आता हुशार पण माझ्यासोबत राहून आता जास्तच हुशार झालेली आहे. असं म्हणत मग दोघं जण थट्टा मस्करी करतात आणि त्यानंतर मग आता संगीता सांगायला लागते जावई बापू, आणि ती आता दिनकरला इशारा करते. मग दिनकर एक चेन काढतो आणि आम्ही आमच्या परीने तुमच्यासाठी ही चेन केलेली आहे असं म्हणते. त्यानंतर मग आता संगीताच्या हातामधून ती चेन हातामध्ये घेतल्यावरती अद्वैतला आपला भूतकाळ आठवतो. त्याच्या वडिलांनी त्याला आता पेपरमध्ये चांगले मार्क आले म्हणून आता एक सोन्याची चेन दिलेली असते, पण ती चेन स्वतः येऊन दिलेली नसते, तर ती चेन पाठवलेली असते सरोज सोबत. आणि सरोज सांगते हे बघ अद्वैत, तुझ्या बाबांनी तुझ्यासाठी ही आता चेन दिलेली आहे, तुला परीक्षेमध्ये खूप छान मार्क मिळाले ना त्यासाठी त्यांनी ही तुला चेन दिले. असं म्हटल्यावरती अद्वैत आता सांगायला लागतो जर का त्यांना चेन द्यायची होती तर त्यांनी मला स्वतः येऊन द्यायची होती, तुझ्या हाताने का पाठवली, मला नको आहे ही चेन. असं म्हणत त्याने ती चेन घेण्यासाठी नकार दिलेला आहे. बरं हे सगळं झाल्यावरती मग आता ती सांगायला लागते की अरे ठेव बाळा, पण अद्वैत ऐकत नाही, ती चेन ठेवून देतो. आणि अद्वैत आत्ता ही सगळी घटना आठवतो आणि त्यानंतर मग त्याच्या डोळ्यामध्ये पाणी येतं आणि त्यावेळेला दिनकर म्हणतो काय झालं, आमचं काही चुकलं का? त्यावरती तो म्हणतो नाही, चुकलं नाहीये, म्हणजे खरं सांगू का, म्हणजे मी ना म्हणजे माझ्या वडिलांनी माझ्यासाठी अशाच प्रकारची काही वर्षापूर्वी एक चेन दिली होती, पण पण त्या चेनला त्यांनी मला स्वतः दिलेली नव्हती, म्हणजे त्यांनी ती चेन मला माहिती आहे का आईसोबत पाठवून दिली होती आणि त्यामुळे मी ती चेन घेण्यासाठी नकार दिला. पण त्यानंतर पुन्हा त्यांनी कधी येऊन मला ती चेन देण्याचा प्रयत्न नाही केला ना मी ती चेन कधी घेतली. आज तुम्ही स्वतःहून ही चेन दिलेत ना, त्यामुळे माझ्या डोळ्यामध्ये खूप पाणी आलं. त्यावरती दिनकर विचार करतो कसे मनाचे बंध मनाशी जुळतात, इतक्या वर्षापूर्वीची त्यांच्याच वडिलांनी दिलेली त्यांची डिझाईन तशीच डिझाईन कशी काय आम्ही आता इकडे तयार करून घेतलेली आहे. नाही म्हणजे हे मनाचे ऋणानुबंध खरंच आता खूप महत्त्वाचे असतात असा तो विचार करतो. अद्वैत खूप प्रेमाने त्या चैनचा स्वीकार करतो. इकडे आता अद्वैत घरी आलेला आहे आणि त्यानंतर मग आता सगळेजण जायला निघालेले आहेत. निघताना आता अद्वैत म्हणतो, आबा हे काय आहे, मी गेलो असतो तर काय फरक पडतोय? यावरती आबा म्हणतात, अरे असं काय करतोयस, उतावळेपणा करू नकोस. हे बघ म्हणजे काय आहे, लग्नानंतर तर आता तुमची भेट होणारच आहे की नाही. तो विचार करतो, नाही नाही आबा, लग्नानंतर होईल तेव्हाच बघेन, पण आत्ता सध्या मला खरेला भेटायचं आहे म्हणजे आहे आणि मी भेटणार म्हणजे भेटणार, असं म्हणत अद्वैत आता काहीतरी निमित्त करून कलाला भेटण्यासाठी निघालेला आहे. मग ज्या वेळेला इकडे आता अद्वैत यांच्या घरी निघालेला आहे, इकडे बांगड्या भरण्याचा कार्यक्रम आहे. नैना तर या घरची मुलगी असून सुद्धा पाहुण्यांसारखी तिकडे आता आलेली आहे. तिकडे सगळेच जण चर्चा करतायत की अरे वा, कलाची तर खूपच मजा आहे, म्हणजे आता तिला दोनदा दोनदा लग्न करायला मिळतंय, नशीब नाही का आपल्या आवडीच्याच माणसासोबत दोनदा लग्न करायला मिळायला, खरंच कला खूपच कमाल आहे बरं का तुझी. सगळेजण कलाची थट्टा मस्करी करतायत. तोपर्यंत सगळेच जण आता चांदेकर तिकडे पोहोचलेले आहेत आणि त्याच वेळेला आता अद्वैत साडी नेसून लपून छपून तिकडे पोहोचलेला आहे आणि तो विचार करतो, माझ्या आधी खरी बांगडीवाली पोहोचली की काय. पण त्याच वेळेला संगीता बांगडीवाल्या ताईंना फोन करते, अहो ताई कुठे आहात तुम्ही, आमचे पाहुणे कधीचे येऊन खोळंबलेले आहेत. यावरती ती म्हणते, हो ताई अहो आलेच मी. आणि ती बाई एंटर करते. तिच्यासोबत एक माणूस आहे, ज्या माणसाच्या हातामध्ये आता बांगड्या आहेत खूप साऱ्या. मग अद्वैत त्याला घेतो, त्याला पैसे देतो, त्या बांगड्या खरेदी करतो आणि त्यानंतर तो म्हणतो, दादा तुम्ही निघा. आणि त्यानंतर तो माणूस निघून जातो. यावरती संगीता त्या बाईला म्हणते, ताई तुम्ही एवढ्याच आणल्यात बांगड्या, अहो खूप सारी माणसं आहेत आणि त्यांना चॉईसनुसार. यावरती बाई म्हणते, नाही नाही काळजी करू नका, माझ्यासोबत आहेत ना, त्यांच्या हातात बांगड्या आहेत. असं म्हटल्यावरती मग आता संगीता सांगते, ठीक आहे. आता दोघी जणी एकमेकींशी फोनवरती समोरासमोर बोलतायत आणि त्यानंतर मग आता ती बांगडीवाली निघते आणि अद्वैत म्हणतो, हा ह्या काय मीच आणल्यात बांगड्या. यावरती संगीता सांगायला लागते, पण तुम्ही असं तोंडावरती का? यावरती अद्वैत सांगायला लागतो, माझ्या नवऱ्यासाठी मी हे व्रत केलंय माहिती आहे का, आणि त्यामुळे मी हे काढू शकत नाहीये. संगीता म्हणते, ठीक आहे ठीक आहे, चला बांगड्या भरून घ्या बरं आतमध्ये येऊन. मग आता संगीता आतमध्ये त्याला घेऊन येते आणि बांगड्या भरण्यासाठी सांगायला लागते. हे सगळं चालू असताना मग आता अद्वैत तिकडे आतमध्ये येतो आणि आता बांगड्या भरण्यासाठी सुरू करतो. ज्या वेळेला अद्वैत आता बांगड्या भरण्यासाठी सुरू करतो आणि त्याच वेळेला इकडे कला नवरी मुलगी कुठे आल्या आल्या तो आता नवरी मुलगी नवरी मुलगी असं करायला लागतो. नवरी मुलगी कुठे आहे तिला आणा, नवऱ्या मुलीला आणा असं म्हटल्यावरती कला येते. कला आल्यावरती तो आता तिच्या हातामध्ये बांगड्या भरायला लागतो. बांगड्या भरायला लागल्यावरती कला सांगते, ताई तुमच्या आवाजाला काय झालंय आणि तुम्ही हे असे हँगलोज का घातलेत? मी आत्तापर्यंत कुणालाही बांगडी भरणाऱ्या बाईला हँगलोज वगैरे घातलेले नाही पाहिले. यावरती अद्वैत म्हणतो, हायजीन हायजीन कसं आहे ना, हायजीन आहे. आणि आवाजाचं म्हणाल तर काल मी सुगम संगीताचा कार्यक्रम केला होता आणि आज बांगड्या भरायला. कला म्हणते, युनिकच आहात तुम्ही.
यावरती तो म्हणतो, असणारच ना, कोण आहे मी? आणि मग आता कलाने प्रेक्षकांनो त्याला रंगे हात पकडलेला आहे. कोण आहे मी म्हटल्यावरती अद्वैत हे तिला कळालेलं आहे. ती लगेच लगेचच साडीचा आता मात्र त्याच्या पदरवरती करते आणि त्यानंतर अद्वैतला पाहून कलाला खूपच आनंद झालेला आहे. कला आणि अद्वैत एकमेकांना पाहतायत आणि त्या दोघांना खूपच आनंद झालाय. त्यावरती संगीता म्हणते, काय ग कले, काय बघतेस तू, काय बोलायला लागल्यात त्या? त्यावरती ती सांगते, अगं आई त्या काय म्हणतात माहितीये का, बांगड्या जर का न तुटता न हे करता आतमध्ये जायच्या असतील ना तर हाताला थोडा साबण लावावा लागेल आणि त्यासाठी त्या आता मला म्हणतायत की हाताला साबण लावून घ्या. त्यावरती मग आता लगेचच ती सांगते की मी आतमध्ये जाते, ओ ताई तुम्ही पण या ना माझ्यासोबत, आपण दोघी जणी आत जाऊया आणि तुम्हीच साबण लावून हे करा. असं म्हटल्यावरती अद्वैत म्हणतो, हो तर मला तर यायलाच पाहिजे आतमध्ये. असं म्हणत मग आता कला अद्वैतला घेऊन आतमध्ये गेलेली आहे आणि कुणाला काही कळलेलं सुद्धा नाही आणि त्यांना दोघांना काहीच म्हणजे कुणाला काही न कळू देता दोघं आत गेलेत. आत गेल्यावरती कलाने पटकन दार लावून घेतले आणि चांदेकर चांदेकर तू आलास शेवटी. अद्वैत म्हणतो, मग कोण आहे मी? असं म्हणत मग आता अद्वैत आणि कला एकमेकांना मिठी मारतात आणि त्यानंतर अद्वैत म्हणतो, किती दिवस तुला भेटायचं चाललंय, किती दिवस तुला मी भेटेन भेटेन म्हणतोय पण काही योग आलेला नाहीये, बघितलंस ना कोण आहे मी, कसं मॅनेज केलंय. दोघं जण खूपच खुश होत एकमेकांना मिठी मारतात आणि आता एकमेकांच्या सोबत नाचायला लागतात. कला आता प्रेक्षकांना खूपच खुश झालेली आहे. अद्वैतने तिला मिठी मारलेली आहे. फायनली अद्वैत सांगायला लागतो, खरे मला तुला काहीतरी सांगायचं आहे. त्यावरती मग आता लगेचच कला सांगते, हो चांदेकर मला पण तुला काहीतरी सांगायचं आहे. असं म्हटल्यावरती ठीक आहे, नेहमीप्रमाणे त्यांची आता ट्रिक ते चालू करतात की आता आपण काही झालं तरी एकत्रितपणे बोलायचं, एकत्रितपणे सांगायचं की नक्की आपल्याला काय सांगायचं आहे. आणि त्यानंतर तीच ट्रिक ते आता लागू करतात की आणि लगेचच ते दोघं जण एकाच वेळेला बोलतात की मला तुला घरच्यांच्या बद्दल काहीतरी सांगायचं आहे. अद्वैत पण तेच बोलतो. आता दोघांनाही आश्चर्य वाटतं आणि त्याच वेळेला कला आता रोहिणीबद्दल अद्वैतला सगळं सत्य सांगणार आहे. रोहिणीच्या कारस्थानांचा पर्दाफाश होणार आहे. मग आता रोहिणी बाहेर येते, कलावती खूप रागराग करते, ही माझ्यावरती माझ्याकडे अशी का बघत बसलेली आहे, मला काही खरंच कळत नाहीये. आणि असं म्हटल्यावरती ती आता कलाच्या हातात जोराजोरात बांगड्या भरायला लागलेली आहे आणि कला विचार करते, या असं का वागतायत माझ्यासोबत, असं का घाईघाईत या आता बांगड्या भरतायत, असा ती विचार करते. दोघीजणी एकमेकींकडे पाहतायत आणि त्याच वेळेला अद्वैतपर्यंत खूप मोठं सत्य प्रेक्षकांनो समजलेलं आहे. अद्वैतला सत्याचा उलगडा झालेला आहे. आता इकडे रोहिणी आणि राहुल यांचं कारस्थान कशा पद्धतीने फेल होणार पाहणं फारच रंजक ठरणार आहे.